जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर मार्केटचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये ब कांदा आवक वीस हजार पाचशे एकोणनव्वद पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव प्रति दहा किलोग्रॅमप्रमाणे पाहूयात. एक महत्त्वाची सूचना, बियाण्यांमुळे काही उच्च प्रतीचे बाजारभाव आपणास बियाण्यांमुळे प पाहण्यात मिळतील. पाच सहा वकले चारशे सत्तर ते पाचशे अकरा रुपये ही पाच सहा वकले विकली गेली, तर गोळे कांदे चारशे चाळीस ते चारशे सत्तर रुपये असा बाजारभाव होता. सुपर कांदे चारशे ते चारशे ऐंशी रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला, तर गोलटा गोलटी कांदे दोनशे पन्नास ते तीनशे ऐंशी रुपयापर्यंत विक्री झाली. बदले कांदे शंभर ते तीनशे रुपये असा बाजारभाव होता. बटाटा आवक एकशे छत्तीस पिशवी, बटाट्याला बाजारभाव शंभर ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत राहिले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दराचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.